नमस्कार मित्रांनो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना अंतर्गत ओबीसी प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांना 60,000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, या संबंधीचा GR आलेला आहे. याच्यासाठी तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे आणि कागदपत्रे काय लागणार आहे संपूर्ण माहिती सविस्तर भेटणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या अगोदर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही योजनेचं नाव ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. आता सुरुवात ही महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन विभाग किंवा विकास मंडळ याद्वारे झालेला आहे. उद्देश काय आहे तर गरीब ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत करणे. लाभार्थी कोण राहणार आहे तर ओबीसी मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थी हे लाभार्थी राहणार आहे. सोबत मित्रांनो, लाभ शिक्षणासाठी वार्षिक 60,000 रुपये आर्थिक सहाय्यता असे मिळणार आहे. अर्जाची प्रक्रिया मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन व ऑफलाईन करता येणार आहे. इथे बघू शकतात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी तुमचे कागदपत्र व निकष व पात्रता काय राहणार आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी राज्य शासनाने काही पात्रता निकष जारी केलेले आहेत. त्यानुसार जे विद्यार्थी पात्र आहेत ते ज्ञानज्योती योजनेचा फायदा घेऊ शकतात. तर यामध्ये काय काय पॉइंट आहेत हे बघून घेऊया आपण. अर्जदार हा विद्यार्थी ओबीसी किंवा SC/ST प्रवर्गातील असावा. विद्यार्थ्याकडे ओबीसी मागासवर्गीय जातीचे कास्ट सर्टिफिकेट असावे. विद्यार्थी हा चालू वर्षात शाळेत शिकत असावा. अर्जदार विद्यार्थी शिक्षणासाठी बाहेरगावी हॉस्टेलमध्ये किंवा वसतिगृहात राहत असावा. ज्ञानज्योती योजना किंवा ज्ञानज्योती सावित्री फुले योजनेसाठी विद्यार्थी अर्ज करीत असेल किंवा त्याचा लाभ भेटणार आहे. योजनेचे मिळणारे आर्थिक फायदा केवळ इतर मागास वर्ग जे आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी मिळणार आहे. विद्यार्थ्यांना या योजनेची मेरिट लिस्टद्वारे निवड केली जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना मागील शिक्षण वर्षात जास्तीत जास्त गुण मिळाले आहेत त्यांनाच हा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, असे काही पॉइंट आहे आणि पुढे पण काही पॉइंट व नियम आहेत ते आपण बघून घेऊया. तर मित्रांनो, योजनेमार्फत मिळणारा लाभ आणि फायदे काय राहणार आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेमार्फत राज्यातील सर्व पात्र लाभार्थी विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्र शासन व इतर मागास वर्ग आणि बहुजन विकास महामंडळ मार्फत आर्थिक सहाय्य केले जाते. योजनेद्वारे मिळणारा लाभ हे भरपूर आहेत. तब्बल 60,000 रुपये अशी रक्कम आहे मित्रांनो, ती प्रत्येक विद्यार्थ्यांना भेटणार आहे. तसेच हे पैसे शिष्यवृत्तीच्या स्वरूपात दिले जाणार आहे. आणखीन एक मोठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही शिष्यवृत्ती प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांना मिळणार आहे. जसे की मित्रांनो, तुम्ही दरवर्षी फॉर्म भरता शिष्यवृत्तीसाठी, तर या योजनेसाठी पण फॉर्म चालू होणार आहेत.
व या योजनेसाठी तुम्हाला अप्लाय करायचं कसं करायचं आहे हे पण बघितलं जाणार आहे मित्रांनो. आता पात्रता लाभार्थी विद्यार्थ्यांना प्रत्येकी 60,000 रुपये मिळणार. विद्यार्थी वसतिगृहात राहण्यासाठी आर्थिक सहाय्य केले जाणार, म्हणजे हॉस्टेलला तुम्हाला राहावं लागेल आणि वसतिगृहात भोजन भत्ता, निर्वाह भत्ता, निवास भत्ता अशा गोष्टी राज्य शासनाने लाभार्थी विद्यार्थ्यांना पैसे भरणार आहेत. थोडक्यात म्हणजे मित्रांनो इथे बघू शकता ह्या ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे मुंबई, पुणे तसेच इतर शहरांसाठी भोजन भत्ता 32,000 रुपये राहणार आहे, निवास भत्ता 20,000 रुपये राहणार आहे, निर्वाह भत्ता 8,000 रुपये राहणार आहे. एकूण लाभ विद्यार्थ्यांना 60,000 रुपयाचा भेटणार आहे. तर ही अशी रक्कम आहे, या कॅटेगरीनुसार तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही जर महानगरपालिकासाठी किंवा महानगर क्षेत्रामध्ये येत असाल तर तुम्हाला भोजन भत्ता 28,000 रुपये, निवास भत्ता 15,000 रुपये, निर्वाह भत्ता 8,000 रुपये, एकूण लाभ 51,000 रुपयाचा राहणार आहे. तर याच्यामध्ये काही काही फरक असू शकतो किंवा येऊ शकतो. आता इथे तुम्हाला तालुक्यासाठी किंवा जिल्ह्यासाठी या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला भोजन भत्ता 25,000 रुपये दिले जाणार आहे, निवास भत्ता 12,000 रुपये दिले जाणार आहे, निर्वाह भत्ता 6,000 रुपये, म्हणजे असं एकूण लाभ तुम्हाला 43,000 रुपयाचा हा भेटणार आहे. तर मित्रांनो ज्ञानज्योती योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आणि तुम्हाला फॉर्म कसे भरायचे, जसे आपले scholarship चे फॉर्म भरले जातात मित्रांनो तीच प्रोसेस आहे सेम. आणि त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, जवळपास सगळे डॉक्युमेंट तुम्हाला सारखेच राहणार आहे. इथं अर्जदाराचं लाभार्थी विद्यार्थीचे आधार कार्ड, SC ST OBC मागासवर्गीय जातीचे कास्ट सर्टिफिकेट, विद्यार्थ्याचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, विद्यार्थी किंवा विद्यार्थ्याचे जे पालक आहेत त्यांचे खातं बुक लागणार आहे, बँक पासबुक, अर्जदाराच्या विद्यार्थ्याची इयत्ता 10वी व 12वीची मार्कशीट लागणार आहे, महाविद्यालय, विद्यापीठ किंवा कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला पुरावा म्हणजे जसं बोनाफाईड किंवा प्रवेश घेतलेली पावती किंवा फी किंवा चलन भरलेली अशी पावती लागणार आहे तुम्हाला इथे. तर मित्रांनो वर सांगितलेले जे कागदपत्रे आहे ते ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी आवश्यक राहणार आहे आणि जवळपास सगळे कागदपत्र तुम्हाला ओरिजिनल लागणार आहे आणि ते स्कॅन करून तुम्हाला अपलोड करणार लागणार आहे. आणि ऑनलाईन अप्लाय कसं करायचं याच्या बाबतीतचा पण GR लवकरच येणार आहे आणि त्याचा पण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. तर मित्रांनो ही जर अपडेट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण ही माहिती पोहोचली पाहिजे. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Instagram पेजला लगेच फॉलो करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.